17 ऑगस्ट रोजी सायंकाळी ट्रक व ॲपे रिक्षाची जोरात धडक झाल्याने भीषण अपघात झाला असून या घटनेत ॲपे रिक्षामधील ड्रायव्हरसह दोघांचा मृत्यू झाला. यामध्ये भरत निवृत्ती खोसे वयवर्षे 33, गणेश तुकाराम बोरसे वयवर्षे 34 आणि सुनीता नारायण वैद्य वयवर्षे 36 अशी मयतांची नाव आहेत. मयत तिघेही ॲपे रिक्षाने जालन्याहून बदनापूर तालुक्यातील मांडवा या गावाकडे निघाले होते. या दरम्यान MH 21 2372 या ॲपे रिक्षाला मालवाहू ट्रक याने जोरात धडक दिली. या धडकेत ॲपे रिक्षामधील तिघेजण गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मालवाहू ट्रक चालक घटनास्थळावरून ट्रक सोडून पसार झाला होता. या अपघाताची माहिती स्थानिकांनी तातडीने चंदनझिरा पोलिसांना दिली आहे. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून गंभीर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले होते. या गंभीर जखमींना तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केले. यामधील मालवाहू ट्रक ताब्यात घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच या घटनेनंतर फरार झालेल्या ट्रक चालकालाही पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. त्याचे नाव दिनेश मांगीलाल शर्मा, वयवर्षे 43, राहणार जयतीरण, जिल्हा पाली, राजस्थान. या अपघातामध्ये दुर्दैवी घटनेनं मांडवा गावावर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक देशमाने करत आहेत. याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काय घटना घडली?
माझे नाव गणेश तारकोप्पा बारसे, मी राहणार मांडवा. आज ॲक्सिडेंट झाला, आमच्या गावातील दोन पुरुष और एक महिला मयत झालेली आहे. तर ट्रक हा आमच्या गावातली रिक्षा जालन्यावरून राजूरच्या दिशेने जात असताना ट्रक हा आउट दिशेने येऊन ट्रकनी जोराची धडक दिली. तसे आमच्या गावातील दोन पुरुष व एक महिला जागीच ठार झालेली आहे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची अशी मागणी आहे की त्यांचे छोटे छोटे लेकरं आहे तिघांचे पण, आणि तिघही गरीब परिस्थितीचे आहे, मोल मजुरी करणारे आहेत. तर त्यांना काहीतरी सरकारने किंवा म्हणजे त्यांना आर्थिक मदत करावी
काय नाव होतं ते
सरकारने किंवा गाडी मालकाने.
व मुलाचे जे शिक्षणाचा खर्च देखील सरकारने करावा अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
काय नाव होतं ते
मयतांचे नाव गणेश तुकाप्पा बारसे, राहणार मांडवा, वय 33 वर्षे व दुसरा मयत आहे भरत निवृत्ती खोशे, वय 30 वर्षे, राहणार मांडवा. तिसरी जी महिला आहे मयत सुनीता नारायण वैद्य, वय 33 वर्षे, राहणार मांडवा.
काय मागणी काय आता तुमची?
मागणी आमची अशी गावकऱ्यांची की ते गरीब परिस्थितीतून असताना ते त्यांच्या घरचे मेन कार्यकर्ते किंवा मेन कुटुंबाचे पालन पोषण करणारेच गेले. त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की त्यांना आर्थिक मदत करावी, नाहीतर आम्ही उद्या अंत्यविधी करणार नाही, अशी आमची मागणी आहे गावकऱ्यांची. माझं नाव गणेश बारसे.
राजूर चौक काय घटना आहे?
काल दिनांक 17/8/2025 रोजी दुपारी 5:15 वाजेच्या सुमारास ट्रक क्रमांक RJ 01 8468 ही राजूरकडून जालनाकडे येत होती आणि ॲटोरिक्षा क्रमांक MH 21 2372 ही जालन्याकडून राजूरकडे म्हणजे मांडवाकडे जात होते दोन प्रवासी घेऊन. त्या दरम्यान सूर्या लॉन्स समोर गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रक आणि ॲटोचा समोरासमोर अपघात झाला. त्यात आपलं रिक्षा चालक भरत खोसे आणि प्रवासी गणेश बोरसे आणि सुनीता वैद्य हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरनी त्यांना तपासून मयत घोषित केले आहे. त्यात आम्ही गुन्हा रजिस्टर नंबर 412/25 कलम 106(1), 281, 125A, 125B BNSसह कलम 134, 177 मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आरोप वाहन जप्त करण्यात आले आहे सदरचे ट्रक आणि आरोपीला अटक करण्यात आले आहे. आरोपी सध्या अटकेत असून त्याला मान्य न्यायालयात हजर करत आहोत. आरोपी हा दिनेश मांगीलाल शर्मा, वय 43 वर्ष, राहणार जैतिरण, जिल्हा पाली, राज्य राजस्थान इथला आरोपी आहे आणि पुढील तपास PSI आमचे देशमाने करत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.